गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो घटक पाहणार आहोत तो गणित या विषयातील सोपा घटक आहे आणि त्याचा उपयोग आपल्याला बुद्धिमत्तेमध्ये सुद्धा होतो. अनेक ठिकाणी व्यावहारिक जगात दैनंदिन याच्यात आपल्याला त्याचा खूप उपयोग होतो. ठीक आहे, आज आपण कॅलेंडर म्हणजेच दिनदर्शिका पाहणार आहोत. बघा, मी आधी शब्द कोणता म्हटला, कॅलेंडर म्हणजेच दिनदर्शिका. दिनदर्शिकेला कॅलेंडर म्हणतात, हे लक्षात घ्या. आज आपण त्याची ओळख करून घेणार आहोत आणि नंतर त्यावरचे प्रश्न पाहणार आहोत. ठीक आहे, बघा यामध्ये आपण काय पाहणार, तर आजच्या याच्यामध्ये आपण दिनदर्शिकेत दिवस, आठवडा, पंधरवाडा, महिना आणि वर्ष हे घटक आपल्याला बघायचे आहेत. ओके, चला तर आजच्या घटकामध्ये आपल्याला सर्वात लहान युनिट दिनदर्शिकेमधलं सगळ्यात छोटा घटक जो असेल तो आधी बघायचा. बघा आपण काय करतो, घड्याळामध्ये कालावधी मोजतो, बरोबर आहे. आज आपण म्हणतो सकाळपासून माझा 5 तास अभ्यास झाला किंवा माझा 2 तास अभ्यास झाला, हे तासात मोजतो. जेव्हा असे 24 तास होतात ना, 24 तास, किती तास, 24 तास, तर या 24 तासांचा एक दिवस होतो. काय होतो, एक दिवस. 24 तासांचा एक दिवस. हा एक दिवस कॅलेंडरमध्ये लिहिलेला असतो. एक दिवस कॅलेंडरमध्ये लिहिलेला असतो तारखेच्या रूपात. कॅलेंडरमध्ये काय असते, तारीख असते, तिलाच आपण दिनांक असं म्हणतो. आपण थोडंसं बेसिक पासून समजावून घेऊ, तिलाच आपण दिनांक म्हणतो. येतंय लक्षात? मग या दिनांकामध्ये साधारणपणे अशा महिन्यामध्ये तारीख जे मोजलं जातं त्याला एक दिवस म्हणतात कॅलेंडरमध्ये. आणि असे महिन्यामध्ये किती दिवस असतात हे आपल्याला बघायचे. त्यापूर्वी आपण एक दिवस मोजला, 2 दिवस मोजला, म्हणजे एक तारीख मोजली, 2 तारीख मोजली, 3 तारीख, 4 तारीख, 5, 6 आणि 7 इथं थांबू. असे 7 दिवस मोजले ना, 7 दिवस, किती दिवस, 7 दिवस. तर 7 दिवस म्हणजे होतो एक आठवडा. किती आठवडा होतो, एक आठवडा. 7 दिवसांचा एक आठवडा होतो. आले लक्षात? बघा मी परत सांगतो, 7 days make a week. 7 दिवसांचा एक आठवडा होतो. त्यानंतर आपण असं 7च्या पुढे गेलो, 8, 9, 10 तारीख, 11 तारीख, 12, 13, 14, 15, म्हणजे 7 आणि 7, 7 आणि 7 14 दिवस होतात, बरोबर. 15 दिवसांचा जो असतो त्याला पंधरवाडा म्हणतात. याच्यामध्ये असतात 15 दिवस. ठीक आहे, 15 दिवस. आणि 2 आठवडे किती दिवसांचे होतील, 2 आठवडे, एक आठवडा 7 दिवसांचा, 2 आठवडे 7 दुनी 14. 3 आठवडे किती दिवसांचे होतील, जर एक आठवडा 7 दिवसांचा असेल तर 2 आठवडे 14 दिवस, 3 आठवडे 7 त्रिक 21, 3 आठवडे, 4 आठवडे 7 चौक 28. 28 दिवसांचे 4 आठवडे होतात. ठीक आहे, ओके. बघा आपण काय बघितलं, कॅलेंडरमध्ये तारखेनुसार एक दिवस मोजला जातो. असे जर 7 दिवस झाले तर त्याचा एक आठवडा होतो. त्यानंतर 15 दिवसांचा एक पंधरवाडा होतो. त्यामध्ये सामान्य भाषेत बोलताना 2 वार असं सुद्धा म्हणतात, म्हणजे 2 आठवडे, पण हा 2 आठवड्यांच्या पुढचा दिवस असतो. त्यानंतर आपल्याला पुढचा मुद्दा बघायचा आहे, महिन्यामध्ये साधारणपणे मी काय सांगतो बघा, साधारणपणे 30 दिवस असतात, काही महिन्यांमध्ये 31 दिवस असतात आणि एकच महिना असा आहे जो आपण सविस्तर पाहणार आहोत, फेब्रुवारी महिना. यामध्ये मात्र मी कंसात लिहितोय 28 किंवा 29 दिवस असतात. बघा मी काय लिहिले, सामान्यपणे प्रत्येक महिन्यात 30 दिवस असतील किंवा 31 दिवस असतील, म्हणजे वर्षभरात असे 5 एक महिने आहेत आणि असे 5 एक महिने आपण पुढे पाहणार आहोत, 5-6 महिने आहेत ज्याच्यामध्ये 6 महिन्यांमध्ये 31 दिवस, 5 महिन्यांमध्ये 30 दिवस आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये 28 दिवस नियमित येतात आणि एक वर्षात 29 येतो. कधी ते आपण पुढे पाहणार आहोत. ओके, मग महिन्यामध्ये किती दिवस आपण धरले, 30 दिवस धरू. ठीक आहे, मग आता 30 दिवसांचा एक महिना, महिन्यात किती झाले, 30 दिवस. ओके, मग असे महिने जर 12 धरले, 12 महिने असतील तर त्यांचं एक वर्ष होतं. किती होतं, एक वर्ष होतं आणि एक महिना म्हणजे 30 दिवस. बघा आपण काय केलं, एक दिवस मोजला, 1 2 3 4 कॅलेंडरमध्ये दिनदर्शिकेत असे 30 दिवस असतात, कधी 31 असतात. आणि अशा 7 दिवसांचा एक आठवडा होतो, अशा 15 दिवसांचा पंधरवाडा होतो. महिन्यामध्ये 30 किंवा 31 दिवस असतात आणि एका वर्षामध्ये 12 महिने असतात. किती महिने असतात, 12 महिने. ठीक आहे, मग आता <clears throat> यामध्ये या आठवड्यात वार असतात, वार सामान्य भाषेमध्ये त्याला वार आणि इंग्लिशमध्ये त्याला डेज म्हणतात. तर हे डेज असतात, आपण वारच बघू. सोमवार, मंगळवार हे तुम्हाला माहिती आहेत प्रत्येकाला. ठीक आहे, फक्त मी परत एकदा लिहितो, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार. कधी कधी परीक्षेला देताना रविवार पासूनही सुरुवात करतात, पहिला वार देतात रविवार, मग सोमवार, मग असा. ठीक आहे, आपल्याला रविवार जास्त आवडतो कारण त्या दिवशी आपल्याला सुट्टी असते, आणि कधी कधी रविवारच्या आधीचा दिवसही जास्त आवडतो कारण उद्या सुट्टी आहे म्हटल्यावर शनिवार सुद्धा मुलांना जास्त आवडतो. ठीक आहे, काय हरकत नाही, हे बाजूला ठेवू. आपण आता जे दिवस बघितलेत याच्यामध्ये आपल्याला आता महिने वार दिवस बघायचे. ठीक आहे, आणि प्रश्न बघायचे. चला पुढे जाऊ.
तर आता आपल्या समोर PDF आहे. या PDF मध्ये आपल्याला दिनदर्शिका हा घटक बघतो आहोत. यामध्ये दोन प्रकारचे महिने असतात. यावर हमखास प्रश्न येतात, एक किंवा दोन प्रश्न गणितातही असतात, बुद्धिमत्तेवर असतात. बघा, इंग्रजी महिने आहेत ते आहेत 12. हे बघा, 1 पासून 12 पर्यंत आपण ते सगळे पाहणार आहोत. मराठी महिने आहेत 1 ते 12. आधी साम्य स्थळे बघू. साम्य स्थळे म्हणजे काय? समान असणाऱ्या गोष्टी आपल्याला बघायच्या. मराठी इंग्रजी महिन्यांमध्ये किती महिने आहेत? 12 महिने. मराठी महिन्यांमध्ये किती महिने आहेत? 12 महिने, बरोबर? ओके, म्हणजे इकडे 12 महिने आणि इकडे 12 महिने. त्यानंतर दिवस बघा. आता दिवस आपल्याला बघायचे, आपण आधी महिने बघू. यात आहे जानेवारी वर्षाचा पहिला महिना क्रमांक 1, फेब्रुवारी वर्षाचा दुसरा महिना. हे क्रमांक विसरू नका, यावर बरेच प्रश्न असतात. मार्च वर्षाचा तिसरा महिना, एप्रिल वर्षाचा चौथा महिना, मे वर्षाचा पाचवा महिना, जून वर्षाचा सहा महिना, सहावा. काय होतं बघा, या टप्पे पाडायला शिका. जून मध्ये 6 महिने संपले म्हणजे अर्ध वर्ष संपलं. 6 महिन्यांमध्ये अर्ध वर्ष संपतंय, ठीक आहे, अर्ध वर्ष संपून जात. पुढे जुलै हा वर्षाचा सातवा महिना, ऑगस्ट हा आठवा महिना, सप्टेंबर नववा महिना, ऑक्टोबर 10वा महिना, नोव्हेंबर 11वा आणि शेवटचा महिना आहे जो खाली आहे डिसेंबर. ओके, म्हणजे इंग्रजी वर्ष हे जानेवारीला सुरू होतं आणि डिसेंबरला संपतं. ओके, आलं लक्षात? जानेवारीला सुरू होऊन डिसेंबरला संपतं. आता मराठी महिने आहेत, हे महिने जर लक्षात राहत नसतील तर प्रयत्न करा 4-5 वेळा वाचण्याचा आणि मराठी महिने मात्र पाठ केले तरी चालतील, कारण आपण मराठी माध्यमाचे विद्यार्थी आहोत, सेमी इंग्लिशचे आहोत, महाराष्ट्रात राहतो, आपल्याला मराठी महिने माहिती असणे गरजेचं आहे, आपल्या संस्कृतीचा भाग आहे. ओके, त्यानंतर मराठी महिन्यांमध्ये पहिला महिना आहे चैत्र आणि शेवटचा महिना आहे फाल्गुन. ठीक आहे, म्हणजे याच्यावरती एक म्हण पण आहे, फाल्गुन महिना हा वर्षातला शेवटचा महिना असतो. मग कधी कधी असं म्हणतात त्याला आधीच खूप उल्हास होता आणि त्यात फाल्गुन मास आला, म्हणजे काय, त्याला कामाचा उल्हास नाही, ती म्हण नकारात्मक आहे, त्याला उल्हास नाही आणि त्यात वर्षाचा शेवटचा महिना आला म्हणून तो काम करणार नाही, अशी एक म्हण आहे. मी म्हण मुद्दाम सांगितली कारण तुमच्या महिना लक्षात राहा. चैत्र महिना हा वर्षाचा सुरुवातीचा, या महिन्यामध्ये आपले जे मराठी महिने आहेत हे ऋतूनुसार लावलेले आहेत. चैत्र महिन्यामध्ये झाडांना नवीन पालवी फुटते, चैत्र पालवी. त्याच महिन्यामध्ये गुढीपाडव्यापासून आपण नवीन वर्ष हे करतो, सुरुवात करतो. अशा प्रकारे अनेक गोष्टी आहेत. मग चैत्र ते फाल्गुन पर्यंत 12 महिने होतात. बघा आपण बघू, चैत्र पहिला महिना मराठी वर्षातला, वैशाख दुसरा महिना, ज्येष्ठ तिसरा महिना, चौथा आषाढ जो आता चालू आहे, म्हणजे आपण ज्यावेळी व्हिडिओ मी रेकॉर्ड करतोय त्यावेळी हा चौथा आषाढातला महिना आहे, कारण पाऊस चालू आहे. ठीक आहे. त्यानंतर लागेल श्रावण महिना. श्रावण महिन्यावरती मराठीमध्ये भरपूर कविता आहेत, बरोबर. श्रावणात सगळीकडे कोवळं ऊन असतं, बारीक सरी पडत असतात, त्यांना श्रावण सरी म्हणतात पावसाच्या. त्याच्यावर खूप छान आहे, सगळीकडे हिरवी चादर पसरलेली असते. त्यानंतर येतो भाद्रपद महिना. हा मराठी वर्षातला सहावा महिना आहे. म्हणजे जूनला जसं अर्ध वर्ष संपतं तसं भाद्रपदमध्ये मराठी वर्षातलं अर्ध वर्ष संपतं. ओके. सातवा महिना आहे अश्विन, आठवा कार्तिक, नववा महिना आहे मार्गशीर्ष आणि दहावा आहे पौष. ठीक आहे. त्यानंतर 11 माघ, 12वा फाल्गुन. ओके. म्हणजे मराठी वर्षात चैत्रपासून सुरू होऊन फाल्गुन पर्यंत 12 महिने आहेत. तर इकडे बघू आपण, इंग्रजीमध्ये पहिला महिना जानेवारी आणि शेवटचा महिना डिसेंबर. ओके. तर मराठीमध्ये पहिला महिना चैत्र आणि शेवटचा महिना फाल्गुन. कधी कधी प्रश्न विचारला जातो, मराठी वर्षाच्या सुरुवातीच्या महिन्यापासून शेवटच्या महिन्यापर्यंत मध्ये दरम्यान किती महिने येतात? दरम्यान किती महिने येतात? पहिल्या महिन्यापासून शेवटच्या महिन्यापर्यंत किती येतील? तुम्ही म्हणाल 12. नाही, दरम्यान सांगितलेलं आहे, वरचा सोडून द्या, खालचा सोडून द्या, मध्ये किती येतील? 1 2 3 4 5 6 7 8 9 10. पहिला सोडला, खालचा सोडला, 10 महिने येतात दरम्यान. त्यानंतर प्रश्न येतो, इंग्रजी महिन्यात पहिल्या महिन्यानंतर शेवटच्या पहिल्या महिन्यापासून शेवटच्या महिन्यापर्यंत किती महिने आहेत? त्याने पहिल्यापासून पर्यंत विचारलं म्हणजे 12. पण जर असं म्हटलं असेल की पहिल्या महिन्या ते डिसेंबर महिन्याच्या दरम्यान, तर पुन्हा 10च महिने येतील. ओके, ठीक आहे. चला आता आपण या महिन्यांचा क्रम बघितला, आता यांचे दिवस बघू. बघा, जानेवारीमध्ये 31 दिवस आहेत. मी मागे सुद्धा एकदा व्हिडिओ समजून सांगताना सांगितलं होतं की तुम्ही जर अशा प्रकारची मूठ वापरली समजा, आपण अशी मूठ केली तर काय करायचंय, सोपी गोष्ट आहे, तुम्हाला सरांना विचारा, तुमच्या वर्ग शिक्षकांना माहित असेल, सोपी ट्रिक आहे. जो उंचवटा आपल्या मुठीचा तयार होतो याच्यावरती जे उंचवटे आहेत त्यावर मोजायचं आहे. त्यावर आपण 31 दिवस धरणार, बघा 31, आणि जे खड्डा आहे खोलगट भाग तिथं 30 दिवस धरायचे. बघा मी मोजतो, जानेवारी 31 इथं तुम्हाला दिसेल बघा, जानेवारी 31, फेब्रुवारी ऑप्शन मध्ये ठेवा थोडा, म्हणजे तो कमी जास्त असतो. खड्ड्यात आला म्हणजे दिवस कमी, परत वरती आला मार्च म्हणजे दिवस 31, वरती येणाऱ्याचे दिवस लक्षात घ्या, मार्चला 31, एप्रिलला पुन्हा खाली आलाय 30, परत वरती मे उंचवट्यावर आलाय 31, त्यानंतर शेजारी जून खड्ड्यात आलेला आहे बघा इथं खोलगट भागात 30, परत जुलैमध्ये 31. आता मी हे हाताची मूठ काढून तुम्हाला दाखवतो, ठीक आहे. बघा इथं जानेवारी, इथून खाली परत हा झाला जानेवारी वरती आलेला, हा फेब्रुवारी खाली आला, हा मार्च वरती आला, ही मूठ अशी समजू आपण. त्यानंतर एप्रिल, एप्रिल खाली आला, त्यानंतर मे, जून आणि जुलै, ठीक आहे. बघा इथं आला जून आणि इथं आला जुलै. जे वरती आले त्यांचे दिवस 31 आहेत आणि जे खाली आलेत याचेच दिवस फक्त वेगळे आहेत, 28 किंवा 29, पण जे खाली येणार आहेत यांचे 30, यांचे 30. आणि परत एक सुरुवात जुलै नंतर इकडं आल्यानंतर हा जो उंचवटा आहे बघा आता इथं पाहू, जानेवारी 31, फेब्रुवारी 28, पुन्हा परत मार्च 31, बघा उंचवटा बघा इथं बघा. त्यानंतर एप्रिल खाली 30, मे 31, जून 30, जुलै 31, आणि परत जुलै नंतर इथं उंचवट्यावर यायचं म्हटल्यावर ऑगस्टला 31 दिवस आहेत. बघा आता इथं पाहू, जानेवारीला 31 झाले, मार्चला बरोबर 31 त्या बघा उंचवटा, पुन्हा मे मध्ये परत उंचवटा बघा 31, परत जुलैमध्ये बघा तिकडे शेवटी, आणि पुन्हा परत सुरुवात करताना इकडेच येतो वरती, म्हणजे याच्यावरती येणार ऑगस्ट, ऑगस्ट तिथं परत 31 आलाय, त्यानंतर सप्टेंबर 30, ऑक्टोबर परत एकाआड एक, म्हणजे इथं जुलैला इथं सलग 2 आलेत, सलग 2 आले, इथं परत 30, 31, 30, 31. आता सहज एक नजर मारू, जानेवारी 31, 1, मार्च 31, मे 31, जुलै 31, ऑगस्ट 31, इथं 2, त्यानंतर ऑक्टोबर 31 आणि डिसेंबर 31. बघा बरं किती महिन्यांमध्ये 31 दिवस आले, 1 1 2 3 4 5 6 7, 7 महिन्यामध्ये 31 दिवस, बापरे.
ओके, मग आणि उरलेल्या महिन्यांमध्ये पाहू. इथं मात्र 28, 29, 1, हा इथं 2, 3, 4 आणि 5. ठीक आहे, 7 महिने आपण काय मोजले? 7 महिने 31 दिवसांचे आणि 5 महिने साधारण 30 दिवसाचे. त्यातला फेब्रुवारी 4 महिनेच घेऊ इथं आपण, 4 महिने 30 आणि फेब्रुवारी हा एकटा कमी दिवसाचा 28, 29. आलंय लक्षात? हे झालं इंग्रजी महिन्यांबद्दल. आता आपण मराठी महिन्यांबद्दल बघू. बघा बरं मराठी महिन्यांमध्ये काय आहे. चैत्र किती दिवसांचा आहे? 30 किंवा 31, कधी मध्ये वाढतो. नंतर सलग महिने बघा, 31, 31, 31, 31, 31, किती महिने झाले? सलग 6 महिने, 6 महिने सलग 31 आणि सलग 6 महिने 30, 30, 30, 30, 30, 30, 30. किती सोपं आहे मराठीत. पहिले 6 महिने भाद्रपद पर्यंत 31 आणि नंतरचे 6 महिने 30, बरोबर की नाही? इथं मात्र महिना आड महिना आहे आणि जुलै ऑगस्ट मध्ये इथं 2 महिने सलग आहे. अशा प्रकारे यामध्ये मराठी महिन्यामध्ये, मराठी वर्षात, मराठी दिनदर्शिकेमध्ये 1 ते 6 महिने साधारणपणे 31चे आहेत आणि 7 ते 12 महिने 30चे आहेत असं आपल्याला म्हणता येईल. हा एक जो वाढलेला आहे तो आपण पुढे समजून घेणार आहोत. ओके, चला ठीक आहे, लक्षात आले दोन्ही बाजू. हा, इकडं 12 महिने दिवस, 7 महिन्यांमध्ये 31 आणि 5 महिन्यांमध्ये कमी, त्याच्यानंतर इकडं 6 महिने 31 आणि 6 महिने 30. चला ओके, आता आपल्याला एक महत्वाचा मुद्दा समजावून घ्यायचा आहे, तो असा आहे, एका वर्षात आपण बघितलं 12 महिने असतात, पण एका वर्षात दिवस किती असतात हो? एका वर्षात दिवस 365 दिवस असतात. 365 दिवस असतात सामान्य वर्षात. ज्या वर्षांमध्ये फेब्रुवारी महिना हा 28 दिवसांचा असतो. ओके, आणि दर 4 वर्षाने, बघा माझे शब्द, दर 4 वर्षाने त्या वर्षात एक दिवस वाढतो, तो असतो 366 दिवस. 366वा दिवस हे वर्ष असतं लीप वर्ष. कोणतं वर्ष असतं? लीप वर्ष. म्हणजे दरवर्षी 365 दिवस येतात आणि फेब्रुवारी महिन्यात 28 दिवस येतात. पण ज्या महिन्यात 29 दिवस येतील ना फेब्रुवारी, ज्या वर्षात, ते वर्ष असतं लीप वर्ष. त्याच्यामध्ये एक दिवस वाढतो 365 मध्ये आणि त्याचे दिवस होतात 366. कळले आता? रेग्युलरली दर 3 वर्ष, पहिलं वर्ष, दुसरं वर्ष, तिसरं वर्ष, फेब्रुवारीमध्ये 28 दिवस आणि चौथ्या वर्षी, मी शब्द वापरलाय चौथ्या वर्षी 366 दिवस म्हणजे फेब्रुवारी 29 दिवसांचा.
फेब्रुवारी 29 दिवसांचा. आता यात एक गंमत आहे बघा, दररोज नवीन मुलांचा जन्म होतो आपल्या देशात, जगात, पृथ्वीवर, बरोबर. मग 28 फेब्रुवारीला तो मुलगा जन्मला यावर्षी, ठीक आहे. पुढच्या वर्षी एक जो मुलगा 28 फेब्रुवारीला जन्मला त्याचा बर्थडे आला, त्याच्या पुढच्या वर्षी 28 फेब्रुवारीला जन्मला त्याचा बर्थडे आला. पण जो 29 तारखेला जन्मेल त्या मुलाचा बर्थडे सलग 3 वर्ष येत नाही. म्हणजे या वर्षी नाही, दुसऱ्या वर्षी नाही, तिसऱ्या वर्षी नाही, चौथ्या वर्षी 29 तारीख येते, 29 फेब्रुवारी. आणि त्या वर्षी जन्मलेल्या मुलाचा बर्थडे परत 4 वर्षाने येतो. हे असं असतं लीप वर्ष. म्हणजे ही गंमत आहे. 29 फेब्रुवारीला जो मुलगा जन्मला ना त्याचा बर्थडे लगेच नाही, त्या वर्षी नाही, त्याच्या पुढच्या वर्षी नाही, त्याच्या पुढच्या चौथ्या वर्षी येतो. आणि या गमतीवरती आपण पुढे प्रश्न समजून घेणार आहोत. ठीक आहे, छान प्रश्न येतील. तर आता आपण थोडं पुढे जाऊ. बघा असं लीप वर्ष कसं काढतात. ज्या वर्षाच्या संख्येला 4ने भाग जातो, 4ने पूर्ण भाग जातो. बघा मी काय म्हटलं, 4ने पूर्ण भाग जातो. समजा आता आपल्याकडे 4ने पूर्ण भाग 2024 आहे, लीप वर्ष आहे का कॅलेंडर बघा, ठीक आहे. आणि याला भाग देऊन बघू, 4ने भागू, 4 0 पहिला भाग जात नाही, मग 4 0 0, ठीक आहे. मग त्याच्यानंतर दोन्ही संख्येचा विचार करा, 4 पंचे 20, वजावट केली, वजा झाली 0. आता 2 खाली घेतला, 0 दिला, ठीक आहे. परत भाग जात नाही 2 ला, म्हणून 4 खाली घेतला, आता झाले 24, 4 सख 24, वजाबाकी केली, इथं आला 0. बाकी किती आली? 0. 0 काय आहे बाकी, म्हणजे पूर्ण भाग गेला हो, भागाकाराला 506. ओके, जर 4 ने याला पूर्ण भाग गेला तर हे 2024 हे साल, परत कॅलेंडर उचकून बघा व्हिडिओ पाहता पाहता, 2024 हे साल लीप वर्ष असेल, वर्ष आहे किंवा असेल, ठीक आहे. कारण याला 4 ने पूर्ण भाग गेला, म्हणजेच या महिन्यात या वर्षात फेब्रुवारीमध्ये 29 दिवस असतील. किती दिवस असतील? 29. आले लक्षात? लीप वर्षाला 4 ने पूर्ण भाग जातो आणि 29 दिवस येतात. ठीक आहे, चला पुढचं. आता इथं काय दिलंय बघा, या वर्षातील महिन्याचे दिवस 29 असतात, 4 ने पूर्ण भाग जात त्याला, अशा वर्षाला लीप वर्ष म्हणतात, बरोबर. आणि मराठीमध्ये जो चैत्रमध्ये आपण बघितला होता, मराठीमध्ये जो चैत्र महिना आपण बघितला होता, याचं सुद्धा वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो. हा जो एक दिवस वाढतो ना, इथं जो एक दिवसाचा क्षय होतो तो वाढतो, तो एक दिवस असतो, त्याच्या पायी एक महिना वाढून जातो सलग, त्याला आपण धोंड्याचा महिना म्हणतो किंवा त्यालाच उत्तम पुरुषोत्तम मास असे म्हटलं जातं. ठीक आहे, बघा पुढे बघू आता.
तर उदाहरण घेतलेलं आहे 1992, 1996, 2004, 2008 असे. बघा इथून मी इथं लिहितो परत 1992, त्यानंतर 1996, वर्ष बघा कसे वाढत चालले, त्यानंतर 2000, त्यानंतर 2004, म्हणजे 4-4 वर्षाचा गॅप पडत चाललाय. 2008, 2008 नंतर 12, ठीक आहे, त्यानंतर 2016, मग 2020 आणि 2024. हे सर्व लीप वर्ष आहेत. कोणते वर्ष आहेत? लीप वर्ष. हाय, हे पण लीप वर्ष, हे सगळे लीप वर्ष आहेत. इथं डिक्टोचं चिन्ह केलंय मी, हे जे डिक्टो आहे ना, ठीक आहे, सगळे लीप वर्ष आहेत. कारण तुम्ही या संख्येला भाग देऊन बघा, तुम्हाला 4 ने भाग गेलेला दिसेल. ठीक आहे, मुद्दा वही काढून लिहून घेत चला. पुढचं महिन्यामध्ये येणारे दिवस. आता बघा आपल्याला वार बघायचे. महिन्याचे दिवस 28 मध्ये 5 वेळा वार येतात का? यावर हमखास प्रश्न असतो. या महिन्यात एवढे दिवस आहेत तर एवढे वार किती येतील? 28 दिवसांच्या महिन्यामध्ये 5 वेळा कोणताच वार येत नाही, सगळे 4 वेळाच येतात, 5 वेळा येतच नाही. ठीक आहे, 5 वेळा येणारे वारांची संख्या डॅश, इकडे पण डॅश. 29 मध्ये बघा कोणता तरी एक वार 5 वेळा येतो, बरोबर, आणि तो असतो दिनांक 1चा. 29 दिवसाच्या याच्यात 1 तारखेचा जो वार आहे तो 5 वेळा येणार 1 तारखेचा. त्यानंतर 30 तारखेच्या महिन्यात, 30 दिवसांच्या महिन्यात 2 वेळा वार येतो आणि तो वार असतो 1 तारीख आणि 2 तारखेचा. 1 तारीख आणि 2 तारखेचे जे वार असतात ते येतात 5 वेळा, त्याच्यानंतर 2 वेळा, ठीक आहे, दोनदा येतात. त्यानंतर 31 तारखेच्या महिन्यात 3 वार येतात 5 5चे. कसे बघा बरं, 3 वार 5 5चे म्हणजे किती? 5 5 5 किती झाले हो? 5 त्रिक 15, हे तर 15 दिवस झाले. आणि मग 4 याचे 4 4 4 4 म्हणजे किती झाले हो? आता हे 3 आणि हे 4 किती झाले? 4 चौक 16, म्हणजे 15 आणि 16 दिवस किती झाले? 31, बरोबर आहे. महिना किती झाला? 31चा. ओके, आले लक्षात? अशा प्रकारे ते वार कोणते असतील ज्यांना 5 वार येतील? तो असतो 1 तारखेचा वार, 2 तारखेचा वार आणि 3 तारखेचा वार. समजले? एवढे वार हे 5 दिवसांचे असतात, 5 वेळा येतात, म्हणजे हे वार 5 वेळा येतील. म्हणजे जर आपण 1 तारखेला सोमवार धरला, 31 तारखेच्या महिन्यामध्ये जर 1 तारखेला आपण धरला, सोमवार आला, तर हाच सोमवार तुम्ही कॅलेंडर उघडून बघा, हा सोमवार तुम्हाला 5 वेळा दिसेल. त्याच्यानंतर 2ला मग मंगळवार असेल, तो मंगळवार 5 वेळा दिसेल आणि 3ला बुधवार असेल, तो बुधवार सुद्धा 5 वेळा येईल. कारण 5 5 5 बघा इथं मी लिहिलं 31 तारखेच्या महिन्यात 5 सोमवार, 5 मंगळवार, 5 बुधवार, मग नंतर गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार. ठीक आहे, अशा प्रकारे किती वार किती वेळा येतात हे आपण बघितलं. ओके, बघा आता एक मुद्दा अजून इंटरेस्टिंग आहे. ज्या शतक वर्षाच्या संख्येला 400ने भाग जातो. आता वर्षाला जर 4 असेल तर 100 वर्षाच्या याला 400 केलं तर त्या संख्येला ते शतक वर्ष लीप वर्ष असतं. ते शतक वर्ष, शतक वर्ष म्हणजे कसं बघा, 1600 साल आहे, 1600 साल आहे, याला 4ने भाग जाईल का पूर्ण? हो, बघा बरं 400ने भाग जाईल का? हा शून्य गेला, हा शून्य गेला, 4 1 4, 4 चोक पूर्ण भाग जाणार आहे 16, काहीच उरणार नाही. म्हणून हे शतक वर्ष लीप. 2000ला 4ने भाग जाईल का 400ने? हो, हे 2 गेले, हे 2 गेले, कट केले आपण. ही एक सोपी पद्धत आहे भागाकाराची. बघा बरं आता 4 1 4, 4 पंचे 20. ओके, बरोबर की नाही? म्हणजे हे सुद्धा शतक वर्ष लीप वर्ष आहे, शतक वर्ष लीप वर्ष आहे. पण 1700 हे लीप वर्ष नाही, 1800 नाही, 1900 नाही. तुम्ही याला भाग देऊन बघा, याला भाग जाणार नाही. या 3 संख्यांना तुम्ही स्वतः घटक संपला की भाग देऊन बघा, जात नाही त्याला पूर्ण, काहीतरी बाकी उरते. ओके, तर आता एक नमुना प्रश्न बघू आणि मग थांबू. ठीक आहे, लीप वर्ष नसलेल्या वर्षाच्या पहिल्या दिवशी, आता यातला एक मुद्दा असा आहे, सामान्य वर्षामध्ये जानेवारीला जो वार येतो ना सामान्य वर्षात, तोच वार डिसेंबर महिन्याच्या 31 तारखेला येतो. काय सांगितलं बघा, जानेवारीला जर समजा 1 जानेवारीला सोमवार असेल 2024 मध्ये, 1 जानेवारीला सोमवार असेल तर त्याच शेवटी डिसेंबरला 12व्या महिन्यामध्ये 31 तारखेला सोमवारच येतो. हा मुद्दा आपण इथं बघू आणि त्यानंतर घटक थांबू. जानेवारीच्या सामान्य वर्षामध्ये, लीप नाही, सामान्य वर्षामध्ये जानेवारीच्या पहिल्या तारखेला जर सोमवार असला तर शेवटच्या डिसेंबरला 31 डिसेंबरला सोमवारच येतो. हा नियम आहे, हा नियम आहे. ठीक आहे, आले लक्षात हा नियम. पुढचं बघू, एक प्रश्न बघू आणि मग थांबू आपण. जानेवारी महिन्यात 10 तारखेला सोमवार असेल तर महिन्याच्या शेवटच्या दिवशी कोणता वार असेल? बघा बरं, जानेवारीमध्ये 10 तारखेला सोमवार, ओके, तर शेवटच्या दिवशी कोणता वार असेल? तुम्ही आता काय करायचं, पुढच्या ह्याच्यात मी सांगतो, पण इथं समजून घ्या. तुम्ही आधी जानेवारीचा पहिला वार काढायचा, ठीक आहे. जानेवारीचा पहिला वार काढा, 10 तारखेहून थोडं मागे येऊन, आणि त्याच्यानंतर शेवटचा वार तुम्ही काढा. कॅलेंडर उघडा, 31 तारखेचे महिने लिहा, तुमच्याच पद्धतीने लिहा. इथं उत्तर तुम्हाला समोर आहे, पण तरीही तुम्ही स्वतः काढा, याचं उत्तर सुद्धा मी सांगत नाही. ओके, घटक समजला असेल आणि मला उत्तर कमेंटमध्ये कळवा, पुढे कसे काढायचे सांगतो. ठीक आहे, आता व्हिडिओचा कालावधी लांबेल म्हणून आपण थांबू, पुढच्या ह्याच्यात प्रश्न बघू. घटक आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना कळवा. थांबतोय. Okay, good day, bye.